तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण बेंगलोरहून गाडी भरली मुंबईसाठी. banglore to karad असा आपण एक पहिला व्हिडिओ टाकलेला आहे. हा दुसरा पार्ट आहे अं, karad to mumbai. आपल्याला थांबायचं होतं, आज संडे होता, पण अं, पार्टी बोलली की या सकाळी संडेला खाली होते गाडी. मग आता आपण निघतोय घरातून, मस्त असं घरी आलो, फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं, आता निघतोय आणि खाली करू जाऊन. सकाळ सकाळ सात वाजता पोहोचायचं तिथं, जाऊन फटाफट खाली करू. तर भावांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर चला आता आपण निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे मुंबईच्या दिशेनं. आपली हाफ लाईट बंद पडले, काय झालं काय माहिती. फुल लाईट चालते, फुल लाईट चालू केली बघा. हाफ केला की बंद पडते पूर्ण. दोन्ही बल्ब, दोन्ही पॉईंट कसे काय उडले काय माहिती. मागच्या वेळी होल्डर जळलं, आता हे जळलं. नक्की काय लफडा आहे काय बघायला लागेल आपल्याला. काहीतरी लफडा आहे लाईटचे, कुठेतरी शॉर्ट होत असेल. आता ही बघा फुल लाईट लागते, हाफ लागत नाही. म्हणजे फुलचे हाफचे दोन्ही बल्ब गेले. काय बलाचा प्रॉब्लेम आहे का काय, शोरूमला जावं लागेल. आपण लोकल मिस्त्रीकडे काम केलेलं आपल्या इथे घरापाशी. चला काय विषय नाही, चला निघूया आता. कामापुरता आहे आपल्याकडं फोकलॅम्प आहे, अजून फोकलॅम्प लावला की बा कसं उजेड पडतोय. तर चला निघूया. प्रवास. पाहुणा आपण पोहोचलोय साताऱ्याला. वाजलेत बघा पावणे दोन झालेत. मग निघलोय किती आपण, बारा वाजता निघलोय. दोन तास कसे लागले, काहीतरी गोळ आहे. तासाभरात गाडी येते इथं, दोन तास जातो. मग सुद्धा काय विषय नाही. तर आपल्याला लवकरात लवकर जाऊन म्हणजे सात वाजता नवीन शिफ्ट चालू होते. सातला जाऊन पटापट खाली होईल. उद्या संडे आहे तरी पण गाडी खाली होणार आहे. त्याचा फोन आला, मी जाणार नव्हतो आज, मी झोपणार होतो आणि उद्या जाणार होतो खाली करायला. सोमवारी खाली गेली असती, रविवारी संध्याकाळी उद्या निघलो असतो. पण तो त्याचा फोन आला, बोला कस्टम है भाई आ जाओ, कटाप है कल का.
तर ठीक आहे म्हणलं, त्याचा कटाप आहे तो उद्या तीन वाजता, त्यामुळे म्हटलं चला जाऊ पटापट. त्यामुळे निघलो आणि आलोय, जेवण केलं, फ्रेश झालो, निघलोय बघा. बाकी काय नाही, आराम नाही, काय नाही, काय नाही. आता कुठं आई झोपतो झोपणार दोन तास, नाही तर मग डायरेक्ट मुंबईत बघू. भावना आपण आता पोचलोय बरोबर आणेवाडीच्या टोल नाक्यावरती. ट्रकवाल्याचं काय झालं बाबा, चला इकडून घालू, हे मोकळं आहे. झोप वगैरे काय अजून आलेली नाही. वाजलेत बघा दीड वाजलेत, अजून भरपूर रनिंग आहे आपल्याला, वैताग येणार आहे सगळा. अरे उचल बाबा, काय झालं तुला, उचल बाबा. तर चहा वगैरे प्यायची इच्छा झाली तो पुढंच पिऊ, खंडा घाट उतरू पिऊ, आता काय नको. जेवून निघलोय घरातून, त्यामुळे जळजळ बिळजळ होऊ शकते. चहा पीने का भी टाइमिंग होना चाहिए. चल बाबू के सत्तावीस. तर चालू आहे आपला प्रवास मुंबईच्या दिशेनं, बघू शकता. सहा तास लागतात तसे कराडवरून मुंबईला यायला. पळवापळवी रेटारेटी केली ना सहा तासात पोचते आरामात गाडी. आपल्याला काय एवढा सहा तासात पोचणं असं काय नाहीये, निवांत जायचं. सातला गाडी पहिल्या डेपला घेतोय नाही घेतोय माहित नाही, कारण याला गेट पास बीट पास रेडी पाहिजे होता. त्याला रात्रीच सांगायला पाहिजे होतो की गेट पास मारून ठेव, मग आपण जायचो आणि गेट पास रेडी नसायचा. असं काय नाही झालं पाहिजे. महत्वाचं म्हणजे गेट पासचा प्रॉब्लेम यायला नको, नाहीतर गेट पास साठी लटकायचो. चलो सातला बोललो ना मला, कारण मी थोडाही आराम केलेला नाही. सातला ना नाही ना अख्खी टीम उठवली त्याची फोन करून, तर नाव नाही लावणार, अख्खी टीम उठवणार, एकाला नाही सगळ्या टीम लीडर बसून सगळ्याला फोन करून बी एल आर मध्ये. सातला बोललाय पोच, तर सातला पोहोचणार आपण. कटाप आहे त्याचं, कारण तीन वाजता कटाप आहे, त्यामुळं सातला पोहोचणार आपण. कटाप म्हणजे प्लेन लागणार आहे तीन वाजता, आता मटेरियल जाणार आहे कुठं बाहेर जाणार, मी बघितलेलं नाही अजून कुठं जाणार आहे तिथलं, त्यामुळं लवकर उतरून ते कस्टम ड्युटी करून लोड करायचं असते, त्यामुळं गडबड केली. आता काय फोन आला नाही, मग अशी नऊ वाजेपर्यंत येत होते फोन. त्याला सांगितलं भाई बार बार मत कॉल कर, एक ही बार बोल रहा हूँ, इधर हूँ उधर हूँ, लोकेशन तो तुम ट्रैक कर रहे हो, तो भी क्यों कॉल कर रहे हो.
तेव्हा कुठं त्यांना फोन नाही केला, नाही तर रात्री केलं त्यांना फोन. आपण रात्री सायलेंट करून कल्टी मारली होती, तिथं झोपलो होतो, पडी मारली सातारकर. पण मला माहित नव्हतं की उद्या खाली होणार आहे. मी सोमवारच्या हिशोबानं आलेलो. चला असू द्या, चांगलं झालं उलट. उद्या ब-, भरेन, उद्या नाही सॉरी, उद्या आला माल काय तर शंभर टक्के भरू खाली करून. आता परवा तर भरूच भरू. भावना आपण पोचलो खेडशिवापूरच्या अलीकडे आणि जाम लागले बघा कसलं त्या डायव्हर्शनला, खुळ्यागत जाम लागले पलीकडं, कसलं जाम लागले बापरे, लय लांबडी लाईन आहे हा. आपल्याला पण झोप यायला लागली. आता पुढं भारतचा कंपनीचा पंप आहे, तिथं झोपूया. आता वाजले तीन, पाच वाजता उठून जाऊ, निघून जाऊ. चला झोप आल्या म्हणजे झोपलं पाहिजे, तोंड धुवून काय उपयोग ना. चला आता इथं लावतो नाही, झोपून टाकू. चला घेतो आतमध्ये गाडी.
Three hours later.
तर गुड मॉर्निंग भावांनो, रात्री झोपलेलो आपण पंपावर, पाचचा गजर लावलेला, उठलोय सात वाजता. बोंबा बोंब झाले, फोना फोन यायला लागले. सात वाजता पोहोचायचं होतं, उठलोय मी आत्ता खेडशिवापूरवरून. अजून दोन तास लागतील, नऊ साडेनऊ वाजतील. लावलोय रिपीट आता, झपाझप जाऊन पोचलं पाहिजे. फोन फोन येणार आहेत, भरपूर फोन येणार आहेत. चला काय विषय नाही, पोचूया. भावानो भरपूर असा उशीर झालाय, तर बोंबा बोंब करायला लागलाय पार्टीवाला. पोचायला पाहिजे तेवढं लवकर, अं, सात वाजेपर्यंत. मी उठ- लावलं होतं गजर पाचचा, वाजला पण मी कट करून झोपलो, कारण झोप एवढी होती, झोपून टाकलो. हा, परत आता फोन आला, मी म्हणलं कुठलं दहा वाजेपर्यंत होईल खाली, काय एवढं किरकिर सातला जायचं. फोन आले, उठून निघलोय सात वाजता. आता पुन्हा पास करतोय, त्याला झपाझप करू पास आणि पोचूया. आता एक्सप्रेस रट्टा लावतो, आज संडे आहे त्यामुळं गर्दी नसणार आहे एवढी काय. पाचला उठून निघलो असतो ना बरोबर, तर आता असतो मुंबईत असतो आता. पण कट करून झोपलो ना परत, तो रापडा झाला महत्वाचा. आणि त्यात हे पांढरं पट्ट कात्रजचं स्पीड लिमिट वैताग आला. बघा कसं आहे, कशाला ही केले राव काय माहिती. एकदम मोठं स्पीड ब्रेकर करा, हे ना काय होत नाही, गाडी नट नट डिली करते, दुसरं काय करीत नाही. धार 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 ना स्पीड मध्ये निघून गेलं तर काय वाटत ना. पण असू द्या, काय विषय नाही. चला आता रनिंग मारूया पहिले.
पाहून आपण लागलो एक्सप्रेस हायवेला, बघू शकता. राव लय उशीर झालाय, त्यामुळे रिबीट लावलंय बघा. रिबीट कमी नाही, खेडशिवापूर्ण निघाल्यापासून ऐंशी ने रिबीट चालू आहे. आता जरा बरं वाटेल, ट्रॅफिक होतं मगाच्यापासून, जरा मोकळा असेल. मला वाटलं होणार नाही खाली एवढं सात वाजता, मग तो मला सात वाजता आज पण रविवार पण आहे असं पण पण कशाचा त्यानं सातलाच बरोबर फोन केला. अरे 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 म्हणलं झोपलेलो मी, मी उठलेलो पाचला, परत झोपलो. म्हणलं दोन तास आणखीन झोपून मग जाऊ. आणि ते अंगलटे आलं बघा. हे असं आहे, थोडा कंटाळा केला की असा घोटाळा होतो. असं करत नाही कंटाळा आपण, पण म्हणलं रविवार असल्यामुळे मी म्हणलं कुठलं दहाच्या पुढंच खाली करणार ह्यो, कशाचं काय करतोय फोन, काय एवढं काय हे नाही, गेलंच पाहिजे असं काय ना, जाऊ निवांत, काय ना निवांत म्हणजे रेटा चालूच आहे, निवांत नाही झालं. नऊ वाजेपर्यंत तरी पोहोचायला पाहिजे. आठ वाजले, नऊ ते साडे नऊ दहा वाजतील. इथून दोन तास लागणार एअरपोर्टला जायला अंधेरीपर्यंत, ट्रॅफिक वगैरे राहणार त्यामुळं. संडे आज ट्रॅफिक कमी असते, संध्याकाळी या- याच्यापेक्षा डबल लाईन असते. तरी पण बघा की रविवारच्या पण कुठनं गाड्या इतक्या दोन्ही ह्याच्या आल्यात काय माहिती बाबा. पूर्ण दो, दोन्ही तिन्ही लाईन जाम आहेत. आपण बोललो एक्सप्रेसच्या टोलवर. अरे बाबा चल, कशाची लाईन लागली. एम एच अडतीस. काय यार हट. पावसामुळे हिरवळ बघा कशी झाली मस्त अशी. असं वाटतंय बोगद्याच्या वर, असं वाटतंय हिरवळ आहे आणि मध्येच बोगदा आहे. भारी दिसतंय ना, एक नंबर. असल्या गडबडीत पण व्हिडिओ मारतोय. <laughs> कसं दिसतंय आ नाद खोळा बोगदा बोलतोय. कसा दिसतोय बोगदा आतनं. लाईट अजून जरा खट पाहिजे आहे का नाही? तर काश्मीर साईडच्या बोगद्यातनी कसल्या लाईट आहे त्या खतरनाक, इकडंच कमी आहे त्या. म्हणून आपण लागलोय घाटाला, खंडाळा घाट उतरतोय. जाम वगैरे काय नाही, मोकळंच आहे. चढायला थोडस जाम आहे संडे असल्यामुळं. बाकी बघा हे मोकळंच आहे उतरायला. लावले रिबीट, चाललो होतो निवांत, परत एकदा फोन आला, लावले रिबीट. तो बोगदा कायम लिकेज आहे, कायम पाणी पडत असते यातून जे राबलेलं.
आला बघा फोन, आबा हा फोन चालतोय याचा फायदा. बघा बडा राखी, ह्याच्यापासून चाळीस न चालायला लागतंय, नाहीतर लगेच फाईन मारतोय हजार रुपयाचा. बडा राकेश, हजार रुपयाशिवाय भागत नाही गाड्यात. तिसऱ्या लेनला चुकून गाडी जाते हो, आम्ही घालीत नाही, चुकून जाते चुकून. बघा मोकळा उतराय कसं, जाण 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 रिबेट लावले. मस्तपैकी घाट उतरला, घाट उतरून थांबलो, स्टॉप घेतला नव्हता खेडशिवापूरला, जे उठून निघलोय ते आता थांबलोय घाट घाट उतरून. टायर वगैरे चेक केले, ओके आहे. झमझम घाट उतरलं ना, त्यामुळे म्हणलं टायर चेक करावं. तर चला फोन येतोय, अजून आपल्याला तासभर लागल पोचायला अंधेरीला. झपाझप पोचण्याचा प्रयत्न करू.
Three hours later.
आपण पोचलोय सध्या खारघरला. पार्टीवाल्याचा फोनावर फोन येतात, ये बाबा ये बाबा, ला आलो थांबा, पळवाय काय लावू नका, फाईन बिन याचा इथं आमच्यावर. तर आज संडे आहे त्यामुळं एअरपोर्ट खालीच असते. पोचून खाली होईल, एक तासाभरात खाली होईल. मालाचं काय जुगाड नाही राव, रविवार असल्यामुळं आज. त्यातलं पण काय आलं तर भरू, नाहीतर मग उद्या भरू. लय दिवसातनं एअरपोर्टला चालल्यामुळं घोळा आहे सगळा. काही हे आदळते राव, गाडीत माल नाही, काय मोकळी गाडी आहे. पाचशे सहाशे किलो असलं तर बरं वाटतं जरा. म्हणजे असं पाकच माल नसला, वीस किलो माल आहे, वीस काट्यावर काल काटा केला, वीस किलो माल आला, वीस. दोन टन दहा किलो आली सगळी गाडी अख्खी. आ, एकोणीसशे किलो आपली गाडी आहे, एकोणीसशे दहा किलो, आणि आपला ऐंशी किलो म्हणजे झालं बघा दोन टन काय ती सॉरी एकोणीसशे नव्वद झालं आणि दोन टन दहा गाडीचं वजन आलं, म्हणजे वीस किलो माल आलाय एक्स्ट्रा फक्त. मला वाटलं पन्नास किलो आहे, पण वीसच किलो आहे. असू द्या, काय विषय नाही. चला त्याचा कटाप आहे तीन वाजता, त्याच्या आधी पोचूया आणि खाली करूया. पण आपण पोचलोय वाशीचा टोल नाका क्रॉस करून खाडी पुलावरती. आणि आज संडे असल्यामुळं काय ट्रॅफिक वगैरे नाही बरं का, गाड्या आहेच नाहीत, जाम कमी आहे ट्रॅफिक, त्यामुळे मस्त वाटतंय. पोचून जाईल आपण पंधरा वीस मिनिटात. आता ट्रॅफिक नाही म्हणल्यावर पोचून जाईल, ट्रॅफिक लागलं तर लफडा होतो. साकीनाक्याला थोडंसं लागेल सिग्नलला, बाकी काय मग मोकळंच असणार आहे. तर कसे दिसते भावना आपण मरोळ नाक्यावरून लेफ्ट घेतला एअरपोर्टच्या दिशेनं. पूर्ण खुला आहे, पूर्ण कुठं जाम नाही, काय नाही. भारी वाटलं. असं रोज असलं की किती भारी वाटलं. आता रोज पाय घायला येतो. बस कसली सजवली बघा, इलेक्ट्रिक बस आहे. Best cargo complex. चला पावती फाडूया, पहिलं काहीतरी नाश्ता करूया आणि मग पावती फाडू, कारण आतमध्ये गेलो तर परत काय भेटणार नाही कॅन्टीन शिवाय. चला, ते समोर दिसतं हे आहे बघा एअरपोर्ट, ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांना. आणि सिग्नल लागलेला आहे. हे एअरपोर्ट आहे बघा, असं गोल गोल फिरून रस्ता आहे, तो दिसतोय तर पार्किंगचा रस्ता आहे. चला सिग्नल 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 सुटला. एकशे चोवीसचा सिग्नल आहे, बारा काय वेळ. अरे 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 अरे, घोटाळ्याचं काम आहे. कार्गोला आपल्याला इथून लेफ्ट मारायचा पुढून. कसा रोड बनवलाय भावानो, एअरपोर्ट मधला रोड आहे वरचा, तो पलीकडचा दिसतोय तो लेफ्टचा. आणि इथून लेफ्ट घ्यायचा आपल्याला कार्गोला. गा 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 मोकळ. आज रविवार है, रविवार हफ्ता भर किधर गायब हो जाता है, ऐसी जेठालाल की बोली है. चला बघा सगळं मोकळं आहे. पावती फाडतो, नाश्ता करतो पहिला, मग पावती फाडायला जातो. चला नाश्ता करूया. फाडायची पावती फाडा.
हॅलो,
पावती फाडून आतमध्ये एंट्री होत आहे. स्कॅनर मारतो.
गॅरेज वाले हो ना?
हो सेठ, बरोबर पकडून. लाईनी सगळ्या जाम असतात आज संडे मुळे. मोकळा आहे, पोरं क्रिकेट खेळतात. गाडी दाबून लावतो, कधी येतोय काय माहिती. यो ये बाबा ये, लवकर ये, नाश्ता करायचा आहे. हा सगळं बंद आहे संडे मुळे बरं का, नाश्ता करायला पण काय विषय नाही. चला गाडी लावू पुढं, मग बघू काय असेल तर. भावना आपण फायनली पावती फाडून आतमध्ये आलोय आणि बघू शकता एअरपोर्ट सुनसान आहे पूर्ण सगळं, कारण आज संडे आहे, सुट्टी आहे. भूक लागलेली, नाश्ता करायला ते हॉटेल आहे किनाऱ्याच्या शेजारी, ते पण बंद आहे राव नाश्तावाला आज रविवार. मागच्या रविवारी चालू होतं, मागच्या म्हणजे मी मागं आलेले त्या संडेला चालू होतं, आता सध्या बंद आहे. मग केळं घेतली नाश्त्याला बघा, केळं का लावतो आता. तीस रुपयाची एवढी एवढी केळं दिलेत राव हे ना भयकांडानं. चला असू दे, काय पर्याय नाही. चला इथं अशा मॅडम शिकायला आता संडे असला ना अशा ट्रॅकवरती शिकायला वगैरे येतात. तर बघा गाडी शिकते, गाडी येऊन माझ्या म्हणजे झालं पापा की परी. अशा गाड्या शिकत बसते, टर्न मारीत ह्यातनं येडं मारीत बसते ती. टू आता शिकते बघा, मार टर्न मार टर्न.
हळूहळू मॅडम नानका द्या चाल. आणला वाटतो टन एकदाचा. तास जाणार मला वाटतं टन मारायला. असू द्या असू द्या, शिकते म्हणल्यावर असू द्या. तर चला केळं खायला. नाश्त्याला सगळं बंद आहे, त्यामुळे केळावर भागवायला लागतंय. खाली करून जाईल तवाच आता होईल खाली एक तासाभरात. गडबड एवढी केली, सकाळी सातला आला असतो ना, आता खाली करून कवाच गेलो असतो. दहा मिनिटात खाली का, सातला काहीच नसते, मोकळा असते सगळं. आता थोडं काम, आता एक दोन गाडी गेली असेल आत, पेपर पेपर बनवायला गेलाय कार्यकर्ता, कार्गोला आहे. तोपर्यंत आपण आपला नाश्ता उरकू, तोपर्यंत येतो इथं गेट पास बनला की लगेच निघू. झालेला आहे आपला आणि आलेला आहे आपण गेट वरती. कुठं आहे कार्यकर्ता आपला काय माहिती, चला बघूया. पण हे कार्गो, कार्गोचं गेट आहे बघा. इतर वेळी कायम जाम असते आणि आता एक सुद्धा गाडी नाही आज सुट्टी असल्यामुळं. इथं सगळा मटेरियल येतं. माग इकडे एअरपोर्ट आहे माग, ते दिसतंय ते प्लेन बघा तेवढं तिकडं. आणि इथून येतो माल सगळा कार्गो कॉम्प्लेक्स मध्ये आणि इथून लोड होतात गाड्या सगळ्या, सवर्ण लागतात एक दोन तीन अशा. तर आज कोणच नाही, आपल्याला इकडे जायचं या बोळात आत डायरेक्ट विमानापाशी. तर चला करू खाली फटाफट जाऊन. हो फायनली गाडी खाली झाली, खाली करून आता बाहेर पडतोय बघा. झालं गेट पास सगळं भेटलंय, पोच बीच. चला चला हा ब्लॉग सध्या आपण इथं थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.